जय महाराष्ट्र मित्रांनो. मुंबईच्या राजकारणासह देशाच्या राजकारणातून दिल्लीतून सर्वात मोठी घडामोड. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आणि शिवसैनिकांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. मातोश्रीवरती आनंदोत्सव. मित्रांनो, बघूया काय आहे महत्वाची बातमी दिल्लीच्या तख्तावरती महाराष्ट्राचा मराठी वाघ. मित्रांनो, बघूया सविस्तर अपडेट. देशाच्या राजकारणामध्ये राहुल गांधी यांचं स्थान आपला सर्वांना माहीत आहे, परंतु मध्यंतरी ममता बॅनर्जी यांनी इंडिया आघाडीचं पद दुसऱ्या कोणाला तरी द्यावं अशी कुणकुण त्यांनी वारंवार जाहीर केली होती. यावेळी देशाच्या राजकारणामध्ये बिहार, उत्तर प्रदेश, पंजाब सह दिल्ली या राज्यातील निवडणुका आगामी काही दिवसात होणार आहेत. या भागात सर्वात जास्त हिंदूंचा पट्टा आहे. हिंदुत्व असणारा भाग असल्या कारणाने उद्धव ठाकरेंसाठी ही अतिशय जमेची बाब आहे. ठाकरेंना मानणारा वर्ग या विभागात अतिशय प्रचंड स्वरूपामध्ये असल्याने आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंना एक ब्रँड अँबॅसेडर म्हणून किंवा उद्धव ठाकरेंचं नेतृत्व म्हणून इंडिया आघाडीला प्रचाराचं स्थान देण्यासाठी ठाकरेंना सर्वात मोठी जबाबदारी देण्याचं ठरवण्यात आलंय. उद्धव ठाकरे हे हिंदुत्ववादी नेते आहेत. यामुळे भाजपची महाराष्ट्रासह देशभरात पंचायत होऊन भाजपची पिछेहाट होऊ शकते असे सध्या बोलले जात आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा चेहरा पुढे करून उत्तर भारतातील बहुतांश नेत्यां ज्या जागा आपल्याला जिंकता येतील आणि हिंदुत्वाच्या चेहऱ्याने राज्य काबीज करता येतील या दृष्टीने सध्या इंडिया आघाडी प्रयत्न करत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना सर्वात मोठी जबाबदारी दिल्लीच्या तख्तावर देण्यात येणार असल्याची खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिली. मित्रांनो, यामुळे ठाकरेंच्या सध्या शिवसैनिकांचा जल्लोष पाहायला मिळतोय. आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्राचे प्रमुख उद्धव ठाकरे देशाच्या राजकारणात आपली छाप टाकतील का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. उद्धव बाळासाहेब ठाकरे देशाच्या राजकारणात. धन्यवाद.